Dhammasamhita YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन प्रबोधन मालिकेचा शुभारंभ करताना आनंद होत आहे. या निमित्ताने प्रथमतः रिपब्लिक संकल्पनेचे निर्माते डॉक्टर babasaheb ambedkar यांचे स्मरण करून त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या पहिल्या भागाचा विषय प्रबोधन मालिकेचे महत्त्व व रूपरेखा हा आहे. या विषयाचा दोन भागात अभ्यास आपण करणार आहोत. पहिल्या भागात संकल्पित ही संज्ञा, 2 रिपब्लिकन पक्षाचं महत्त्व, 3 रिपब्लिकन पक्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, 4 रिपब्लिकन पक्षाचे वास्तव आणि दुसऱ्या भागामध्ये एक प्रस्तावना, दुसरा मुद्दा मालिकेचे संचालन, तिसरा मुद्दा मालिकेचा उद्देश, चौथा मुद्दा मालिकेचे स्वरूप आणि पाचवा मुद्दा मालिकेचे फायदे, सहावा आधारभूत ग्रंथ आणि सातवा व शेवटचा आराखडा. या मुद्द्यांद्वारे आपण या भागाचे सादरीकरण करणार आहोत. या विषयाच्या स्पष्टीकरणामध्ये प्रथमतः संकल्पित या संज्ञेचे स्पष्टीकरण पाहूया. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे धम्मदीक्षेच्या पूर्वसंध्येला जाहीर केली होती. या संकल्पनेचा त्यांनी लेखी दस्तऐवज म्हणजेच पक्षाचे संविधान स्वतः तयार केले होते. त्यालाच खुले पत्र असे म्हणतात. नवीन पक्षाची संकल्पना जाहीर केल्यानंतर अवघ्या 53 दिवसात त्यांचे महापरिनिर्वाण झाल्यामुळे पक्षाची प्रत्यक्ष स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करू शकले नाहीत आणि त्यामुळे स्वातंत्र्य, समता व बंधुत्व या संविधानिक तत्वांवर राष्ट्रीय राजकारणासाठी व्यापक राजकीय पक्ष स्थापन करण्याची बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना कागदावरच राहिली. म्हणून संकल्पित ही संज्ञा मालिकेच्या शीर्षकामध्ये समाविष्ट आहे. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा रिपब्लिकन पक्षाचं महत्त्व हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष म्हणून अनुयायांचे त्याच्यावर अतोनात प्रेम आहे. आंबेडकरी चळवळीत आणि विशेषतः बौद्ध समाजात रिपब्लिकन पक्षाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. बौद्ध समाज रिपब्लिकन पक्षाला पालकत्वाच्या भूमिकेतून सुरुवातीपासून पाहत आलेला आहे आणि आजही तो पाहत आहे.
बौद्ध समाजात घरोघरी रिपब्लिकन चळवळीबाबत चर्चा होत असतेच, हे वास्तव आहे. तसेच विविध आंबेडकरी संघटनांमध्ये सुद्धा रिपब्लिकन चळवळीची चर्चा सातत्याने होतच असते. धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय सर्व क्षेत्रांचा विकास व संरक्षण यांच्या मुळाशी रिपब्लिकन पक्ष असल्याची बौद्ध समाजाची भावना अगदी सुरुवातीपासून आहे. रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने बाबासाहेबांच्या विचारधारेवर आधारित असा दावा करणारे आणि रिपब्लिकन पक्षाला पर्याय देणारे अनेक पक्ष निघाले. परंतु हे सर्व पर्यायवाची पक्ष आंबेडकरी चळवळीत आणि विशेषतः बौद्ध समाजात रिपब्लिकन पक्षाचे महत्त्व कमी करू शकले नाहीत, हे वास्तव कोणीही नाकारू शकत नाही. 1957च्या पक्ष स्थापनेनंतर मूळ रिपब्लिकन पक्षाचे विभाजन होऊन गेल्या 67 वर्षात अनेक रिपब्लिकन गट निर्माण झाले. निवडणुकीच्या राजकारणात रिपब्लिकन गट पूर्णपणे अपयशी सुद्धा ठरले. अनेक गटांनी प्रस्थापितांशी हात मिळवणी केलेली लोकांना आवडली सुद्धा नाही. हे वास्तव असले तरीही बौद्ध समाज रिपब्लिकन गटांपासून दूर गेलेला नाही. रिपब्लिकन गटांना महत्त्व असण्याचा मुद्दा म्हणजे हे गट निवडणुकीच्या राजकारणात अपयशी ठरत असले तरी समाजाच्या संरक्षणाची जबाबदारी आपलीच असल्याची भूमिका घेऊन अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याच्या प्रत्येक प्रसंगाच्या आंदोलनात अग्रभागी राहून लढण्याचे कार्य करीत असतात. किंबहुना ते अन्याय अत्याचाराच्या लढ्याचे नेतृत्व करतात, हे वास्तव कोणीही नाकारू शकत नाही. म्हणून रिपब्लिकन गट हे बौद्ध समाजाला आपले संरक्षक, रक्षणकर्ते व पालकासमान वाटतात, हे वास्तव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पक्षासमोर मुख्य दोन उद्दिष्ट ठेवले आहेत. एक, समाजाचे संरक्षण करणे आणि दुसरे उद्दिष्ट निवडणुकीचे राजकारण यशस्वी करणे. समाजाच्या संरक्षणाला प्रथम प्राधान्य देण्यासाठी babasaheb ambedkar सांगतात. या दोन उद्दिष्टांचा विचार करता रिपब्लिकन गट पहिले उद्दिष्ट यशस्वी करतात. समाजाच्या संरक्षणाच्या बाबतीत ते कमी पडत नाहीत, परंतु निवडणुकीच्या राजकारणात मात्र त्यांना यश मिळू शकलेले नाही. तेही मिळवणं आवश्यक असल्याचे babasaheb ambedkarांनी सांगितलेले आहे. देशातील इतर सर्व राजकीय पक्ष आणि डॉक्टर babasaheb ambedkar संकल्पित रिपब्लिकन पक्ष यांचे उद्देश व कार्य यामध्ये अंतर आहे, हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. या देशातच नव्हे तर आधुनिक जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पक्षाचं महत्त्व हे आहे की देशाचे संविधान आणि रिपब्लिकन पक्ष यांचा निर्माता एकच आहे.
त्यामुळे संविधानाची आणि रिपब्लिकन पक्षाची ध्येय व उद्दिष्ट समान आहेत. देशाचे संविधान आणि रिपब्लिकन पक्षाचे संविधान यांचा अभ्यास केल्यास दोन्ही स्वातंत्र्य, समता व बंधुत्व या उद्दिष्टांना यशस्वी करण्यासाठी निर्माण झाले आहेत. हे रिपब्लिकन पक्षाचे आगळे वेगळे महत्त्व आहे. रिपब्लिकन पक्षाला महत्त्व का आहे त्याचे हे काही प्रमुख मुद्दे मी इथे सादर केलेले आहेत. पुढे मालिका सुरू झाल्यानंतर सविस्तर स्पष्टीकरण होईलच. हे महत्त्वाचे मुद्दे इथे उल्लेखित करण्याचा एवढाच उद्देश आहे की आम्ही सादर करीत असलेला विषय हा खूप महत्त्वाचा आहे हे सर्वांच्या लक्षात यावे. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा रिपब्लिकन पक्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या चळवळीची आणि बौद्ध समाजाची संपूर्ण जबाबदारी शेड्यूल कास्ट फेडरेशनकडे आली होती. 3 ऑक्टोबर 1957 साली शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व मान्यवर नेत्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावाने राजकीय प्रवास करण्याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संकल्पित केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाच्या नावाने राजकारण करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार 3 ऑक्टोबर 1957 साली शेड्यूल कास्ट फेडरेशनचे नामकरण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे झाले. हाच रिपब्लिकन पक्षाच्या स्थापनेचा दिवस साजरा केला जातो. 3 ऑक्टोबर 1957 पासून आंबेडकरी चळवळीचे, बौद्ध समाजाचे आणि बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या संस्थांचे पालकत्व शेड्यूल कास्ट फेडरेशन ऐवजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे आले होते. दीक्षाभूमी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, पीपल्स एज्युकेशन सोसायटी या सर्व संस्था रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात काम करणाऱ्यांच्या नियंत्रणात होत्या. त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आंबेडकरी चळवळीत विशेषतः बौद्ध समाजात चळवळीचे व बौद्ध समाजाचे पालक म्हणून अनन्यसाधारण महत्त्व निर्माण झाले होते व ते आजही आहेच. बाबासाहेबांच्या पश्चात बौद्ध समाजाच्या सर्वांगीण विकासाची संपूर्ण जबाबदारी रिपब्लिकन पक्षावर येऊन पडली होती. बाबासाहेबांची सर्वांगीण चळवळ पुढे घेऊन जायची होती. धम्मक्रांती यशस्वी करून भारत बौद्धमय करण्याच्या दिशेने काम करायचे होते. सामाजिक अन्याय अत्याचाराला वाचा फोडायची होती. समाजाला शिक्षणाची दारे उघडे करून द्यावयाची होती. बौद्ध संस्कृती विकसित करावयाची होती. आरक्षणाच्या लढ्यातून नोकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे होते. धर्मांतरित बौद्धांच्या सवलतीचा प्रश्न निर्माण झाला होता. त्यांची बौद्ध म्हणून ओळख निर्माण करावयाची होती. जातीचा उल्लेख न करता बौद्ध म्हणून आरक्षण मिळवायचं होतं. बौद्धांचा स्वतंत्र पर्सनल लॉ व बुद्ध विहार व्यवस्थापन कायदा नसल्यामुळे ते धर्माने बौद्ध व कायद्याने हिंदू आहेत ही स्थिती बदलून धर्माने व कायद्यानेही बौद्ध म्हणून ओळख निर्माण करण्यासाठी बौद्ध कायदा मिळवायचा होता. धर्मांतरानंतर अनुसूचित जात की धार्मिक अल्पसंख्याक यापैकी संविधानिक दर्जा कोणता हे ठरवणे हा मूलभूत प्रश्न होता. त्याचा निर्णय घ्यायचा होता. जनगणनेत बौद्ध की महार म्हणून नोंद करायची याचा निर्णय घ्यायचा होता. धर्मांतरित बौद्धांसाठी प्रथमतः आचारसंहिता बनवणे आवश्यक होतं. दीक्षाभूमी, चैत्यभूमी, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, पीपल्स एज्युकेशन सोसायटी या संस्थांद्वारा समाजाची घडी बसवायची होती. असे अनेक प्रश्न व आव्हाने रिपब्लिकन चळवळीसमोर उभी होती. बाबासाहेबांच्या अचानक जाण्यामुळे त्यांची चळवळ व समाज हा अतिशय नाजूक आणि भावनिक वळणावर उभा होता. अशा वळणावर बाबासाहेबांच्या चळवळीला व समाजाला पुढे घेऊन जाण्याची संपूर्ण जबाबदारी रिपब्लिकन पक्षावर होती. या सर्व आव्हानांना सामोरे जाण्याची तयारी सुरू असतानाच रिपब्लिकन पक्षामध्ये मतभेद होऊन फूट पडली. हा पक्ष एकसंघ प्रवास करू शकला नाही. पक्ष स्थापनेपासूनच दोन महत्वाच्या मुद्द्यावर मतभेद झाले होते. एक, डॉक्टर babasaheb ambedkar देशातील ज्या मान्यवरांना घेऊन पक्ष स्थापन करणार होते त्यांचा समावेश रिपब्लिकन पक्षात नव्हता. तसेच पक्षाच्या घटनेप्रमाणे पक्षाची रचना केली नव्हती. रिपब्लिकन पक्ष म्हणजे बाबासाहेबांचा पक्ष असे म्हटले गेले, परंतु रिपब्लिक संकल्पनेचे या पक्षात नावाखेरीज कोणतेही प्रतिबिंब कुठेही उमटलेले दिसत नव्हते. याच कारणामुळे मतभेद होऊन सुरुवातीला दुरुस्त व नादुरुस्त असे दोन गट निर्माण झाले. पुढे गटबाजीची प्रक्रिया सतत चालतच राहून अनगिनत रिपब्लिकन गट अस्तित्वात आले. त्यामुळे एकसंघ रिपब्लिकन पक्षासमोर ज्या जबाबदाऱ्या व आव्हाने होती त्याकडे आपोआपच दुर्लक्ष झाले व परिस्थिती जैसे ते कायम राहिली. गटांनी आपले लक्ष फक्त राजकारणावर केंद्रित केल्याचे आढळते. परिणामी बाबासाहेबांनी सुरू केलेल्या सर्व संस्थांचे तुकडे पडले गेले. प्रत्येक गटाचे धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्य स्वतंत्र सुरू झाले. फक्त राजकारणातच नव्हे तर सर्वच क्षेत्रात गटबाजी निर्माण झाली, सर्वच विस्कळीत झाले. प्रत्येक राजकीय गटाच्या बॅनरच्या अंतर्गत इतर क्षेत्रांच्या शाखा म्हणून समावेश झाला. याचा परिणाम म्हणजे बौद्ध समाजाचा सर्वच क्षेत्रात स्वैराचार वाढला. या गटांना एकत्रित करण्यासाठी रिपब्लिकन ऐक्य पुढे हा विषय आंबेडकरी चळवळीत आणि विशेषतः बौद्ध समाजात निर्माण झाला. निवडणुका आल्या की रिपब्लिकन ऐक्याची चर्चा जोर धरते आणि निवडणुका संपल्या की चर्चा थांबते. रिपब्लिकन ऐक्यामध्ये युती हाच विषय केंद्रबिंदू ठेवल्यामुळे कोणाशी युती करायची यावरून सतत मतभेद होऊन ऐक्य झाले नाही व काही वेळा झाले तेही जास्त काळ टिकले नाही. आजही ऐक्य झाले पाहिजे ही तीव्र भावना आंबेडकरी चळवळीत आणि विशेषतः बौद्ध समाजात असल्याची आढळते. हा संक्षिप्त स्वरूपामध्ये 1957 सालापासून रिपब्लिकन पक्षाचा इतिहास तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, एक ओळख म्हणून.
स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा रिपब्लिकन पक्षाचं आजचे वास्तव हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की हा विषय सुरू करीत असताना किंवा या विषयाचा अभ्यास करीत असताना वर्तमान काळात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच रिपब्लिकन गटांचं नेमकं वास्तव काय आहे, समाजात रिपब्लिकन गटाबद्दल नेमकी भावना काय आहे, याबाबतचा संक्षिप्त आढावा घेणं आवश्यक आहे. त्याशिवाय हा विषय पुढे सुरूच होऊ शकत नाही. हा आढावा घेताना 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन ऐक्यासाठी प्रयत्न झाले होते, परंतु त्याला यश आले नाही. त्याकडे कोणी गांभीर्याने पाहिले देखील नाही. त्यामुळे सर्व गट स्वतंत्रपणे आपले अस्तित्व टिकवून आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षावर नितांत प्रेम करणारा वर्ग आणि विशेषतः बौद्ध समाजाची या पक्षाबद्दलची वर्तमान काळात नेमकी वास्तविक भूमिका काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न केल्यास असे आढळते की बौद्ध समाज अस्वस्थ आहे. या अस्वस्थतेचे कारण सर्वांनाच परिचित आहे. 2024 सालच्या मे महिन्यात लोकसभेच्या आणि नोव्हेंबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या. या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन गटातून बौद्ध समाजाचे जे उमेदवार उभे होते त्या बहुतेकांचे डिपॉझिट जप्त झालेले. राजकीय पटलावर व सत्तेच्या सारीपाटात आंबेडकरी चळवळीचा आणि विशेषतः बौद्ध समाजाचा जो प्रभाव होता तो मात्र आता राहिलेला नाही. प्रस्थापित पक्षाबरोबर युती करणाऱ्या गटांचे निवडणुकीच्या राजकारणात काहीच स्थान नाही, ही गोष्ट बौद्ध समाजाच्या वर्मी लागल्याचे आढळते. तसेच स्वतंत्र निवडणुका लढलेल्या गटातील एकही उमेदवार निवडून न आल्यामुळे बौद्ध समाजात नैराश्य आहे. विविध आघाड्यामध्ये सामील होऊन निवडणुकीला सामोरे गेलेल्यांचे डिपॉझिट जप्त झालेले आहे. या पार्श्वभूमीवर बौद्ध समाजाचे आणि रिपब्लिकन चळवळीचे भवितव्य काय या गोष्टीमुळे बौद्ध समाजात सर्व स्तरावर अस्वस्थता असल्याचे जाणवते. अनेक ठिकाणी ही अस्वस्थता व्यक्तही होताना आढळते. या दोन निवडणुकातून एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे, ती ही की बौद्ध समाज आणि बौद्धांचे राजकारण करणारे रिपब्लिकन गट यांच्यात कोणताही समन्वय आढळत नाही. याच पार्श्वभूमीवर आपण ही रिपब्लिकन प्रबोधन मालिका सुरू करीत आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. याच विषयाचा जो दुसरा भाग आहे, म्हणजे आपण आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाचे महत्त्व, रिपब्लिकन पक्षाची ऐतिहासिक पार्श्वभूमी सांगितली. आता आपण जी मालिका सादर करणार आहोत त्या मालिकेची रूपरेखा तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करीत आहोत. त्यातला पहिला मुद्दा आहे की प्रस्तावना.
डॉक्टर आंबेडकर संकल्पित रिपब्लिकची रूपरेखा या विषयाच्या स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा म्हणजे विषयाची प्रस्तावना आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की Dhammasamhita युट्यूब चॅनलच्या वर्षपूर्ती सोहळ्यात आम्ही जाहीर केले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या प्रबोधन पर्वाबरोबरच शक्य होईल तसे भारतीय संविधान, डॉक्टर आंबेडकर संकल्पित रिपब्लिक, बुद्ध विहार व्यवस्थापन कायदा, the Buddhist personal law आणि तदनंतर चालू घडामोडीवरील संवाद या विषयावरील प्रबोधनाचे कार्यक्रम सुरू करण्याचे विचाराधीन होते. यानुसार ग्रंथ प्रबोधन पर्व आणि संविधान प्रबोधन मालिका या दोन विषयानंतर आता आम्ही डॉक्टर आंबेडकर संकल्पित रिपब्लिक या विषयाची प्रबोधन मालिका या भागापासून सादर करीत आहोत. ही मालिका सुरू करण्याची दोन प्रमुख कारणे आहेत. एक, Dhammasamhita चॅनल सुरू झाल्यापासून प्रेक्षकांच्या तसेच रिपब्लिकन कार्यकर्त्यांच्या सूचना येत होत्या की रिपब्लिक ग्रंथावर मालिका सुरू करावी. दुसरे कारण म्हणजे आम्ही सुद्धा अशी मालिका सुरू करण्याचा विचार व्यक्त केला होता. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या नंतर रिपब्लिकन कार्यकर्त्यांचा आग्रह वाढला, म्हणून लोकाग्रहास्तव ही मालिका आम्ही सुरू करीत आहोत. या मालिकेचे संचालन नेमके कसे होईल याचं स्पष्टीकरण या भागात देणं आवश्यक आहे. या प्रबोधन मालिकेचे संचालन मी स्वतः ॲडव्होकेट दिलीप काकडे करणार आहे. ही मालिका सुरू करण्यापूर्वी माझी या विषयाची पार्श्वभूमी काय आहे हे सुद्धा जाहीर करणं तितकंच आवश्यक आहे असं मला वाटतं. म्हणून संक्षिप्त माहिती देतो. आंबेडकरी चळवळी सामान्य कार्यकर्त्याच्या भूमिकेत सक्रियपणे कार्यरत मी आहे. एक चळवळीत एकूण 50 वर्षाचा अनुभव आहे. रिपब्लिकन ऐक्यामागे सर्व कामगार कर्मचाऱ्यांची ताकद उभी करण्याची भूमिका घेऊन रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या स्थापनेत सक्रिय सहभाग घेऊन संस्थापक सेक्रेटरी म्हणून मी कार्य केलं आहे. मी 53 पुस्तकांचे लेखन केले आहे. यापैकी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना व नेत्यांना प्रशिक्षण देण्यासाठी डॉक्टर आंबेडकर अभिप्रेत रिपब्लिक या नावाने 600 पृष्ठांच्या ग्रंथाचे लेखन करून 14 एप्रिल 2010 रोजी प्रकाशन केले आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्ते व नेत्यासाठी राज्यात ठिकठिकाणी प्रशिक्षण शिबिरं मी घेतली आहेत. विशेषतः मुंबई, पुणे, ठाणे, कोकण या भागात प्रशिक्षणाचे कार्य जास्त प्रमाणात केले आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीसाठी रिपब्लिकन पक्षाचा जाहीरनामा बनवण्याचं मी कार्य केलं आहे. 2000 ते 2002 या काळात 48 पानी शब्द क्रांती पाक्षिक सुरू करून त्यातून रिपब्लिकन चळवळीवर प्रबोधनात्मक लेख लिहिले आहेत. गेली 50 वर्षे डॉक्टर आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन भूमिकेशी एकनिष्ठ राहून भाषणाच्या, व्याख्यानाच्या, प्रशिक्षणाच्या माध्यमातून राज्याच्या कानाकोपऱ्यात प्रबोधनाचे कार्य केलं आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षासाठी प्रबोधनाचे निरंतर कार्य केल्यामुळे रिपब्लिकन कार्यकर्ते माझा रिपब्लिकन विचारवंत असा उल्लेख करतात, ते मला सन्मानाचेही वाटते. मालिकेचा उद्देश थोडक्यामध्ये स्पष्ट करतो.
की संविधान प्रबोधन मालिका रूपरेखा या विषयाच्या स्पष्टीकरणाचा हा सातवा मुद्दा आणि याचे उद्देश असे आहेत की पक्षासाठी प्रशिक्षण संस्था निर्माण झाली पाहिजे हे सांगणे हा पहिला उद्देश आहे मालिकेचा. रिपब्लिकन पक्षाला कॅडर बेस कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत ह्या स्पष्टीकरणाचा दुसरा उद्देश आहे. खुल्या पत्रावर आधारित रिपब्लिकन पक्षाची निर्मिती झाली पाहिजे हा तिसरा उद्देश आहे. रिपब्लिक या राजकीय संकल्पनेच्या मजबूत पायावरच राजकारणाचा प्रवास सुरू झाला पाहिजे हा सांगण्याचा उद्देश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेपासून रिपब्लिकन चळवळ विचलित होऊ नये. बहुजनांच्या राजकीय ध्रुवीकरणाचे क्रांतिकारी सूत्र म्हणजे रिपब्लिकन पक्ष. या देशात स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुत्व यावर आधारित समाजव्यवस्था निर्माण करणे हे प्रमुख उद्देश ही मालिका सुरू करण्याचे आहे. या विषयाच्या स्पष्टीकरणाचा आठवा मुद्दा म्हणजे डॉक्टर आंबेडकर संकल्पित रिपब्लिक विषयाच्या अभ्यासाचे फायदे काय होतील. या मालिकेचा पूर्ण विषयाचा अभ्यास केला तर पहिला फायदा, स्वातंत्र्य, समता व बंधुत्वावर आधारित आदर्श समाज निर्मिती होण्याच्या दृष्टिकोनातून मदत होईल. सामाजिक सुरक्षिततेला मदत होईल. सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यात क्षेत्रात कार्य करणाऱ्या सर्व बहुजन कार्यकर्त्यांना व नेत्यांना काम करणं सोपं होईल. अन्याय अत्याचाराविरुद्ध संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना याचा फायदा होईल. गटबाजी संपून एकसंघ व प्रबळ रिपब्लिकन पक्ष स्थापन करण्यास मदत होईल. ग्रामीण भागातील बहुजन समाजाला संरक्षणाच्या दृष्टिकोनातून याचा खूप फायदा होऊ शकतो. स्पष्टीकरणाचा नववा मुद्दा म्हणजे मालिकेचे स्वरूप हा आहे आणि या विषयाच्या सुरुवातीला आठवड्यातून एकच कार्यक्रम करण्यात येईल. नंतर त्यामध्ये काही बदल करता येतील का त्याचा विचार करू. स्पष्टीकरणाचा दहावा मुद्दा म्हणजे आधारभूत ग्रंथ. या मालिकेचा आधारभूत ग्रंथ ॲडव्होकेट दिलीप काकडे लिखित डॉक्टर आंबेडकर अभिप्रेत रिपब्लिक या ग्रंथावर आधारित ही प्रबोधन मालिका सादर करण्यात येणार आहे. मालिकेचा आराखडा संक्षिप्त स्वरूपामध्ये तुमच्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न करतो. पहिला भाग आहे जगन्मान्य रिपब्लिक या नावाचा. यामध्ये 5 प्रकरणं आहेत, म्हणजे 5 भागात हा जगन्मान्य रिपब्लिकन आम्ही सादर करणार आहोत. दुसरा भाग आहे अजिंक्य रिपब्लिक. या भागाचा 5 प्रकरणातच अभ्यास केलेला आहे, म्हणजे 5 व्हिडिओ याचे सादर होतील. तिसरा भाग आहे रिपब्लिकच्या दिशेने. या भागात 1918 ते 1942 या काळातील बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व कार्याची माहिती आम्ही 9 प्रकरणामध्ये दिलेली आहे. चौथा भाग आहे रिपब्लिकन पक्षाच्या घटनेची 4 भागात आम्ही माहिती दिलेली आहे. पाचव्या भागात ऐतिहासिक रिपब्लिकन पक्ष ही माहिती 10 प्रकरणात दिलेली आहे. सहावा जो भाग आहे तो दलित पॅन्थरच्या चळवळीच्या माहितीचा आहे. सातवा भाग आहे रिपब्लिक दीपस्तंभाची माहिती, ही 7 प्रकरणात आम्ही दिलेली आहे. आठवा जो भाग आहे की संविधान, राजकीय पक्ष आणि दबाव गट या संदर्भाची माहिती आम्ही 10 प्रकरणात दिलेली आहे.
नववा जो भाग आहे रिपब्लिकन राजमार्गाची माहिती, ही माहिती आम्ही 7 प्रकरणात दिलेली आहे. असे एकूण 65 प्रकरणे आहेत. म्हणजेच या मालिकेचे सादरीकरण 65 व्हिडिओद्वारा होईल. रिपब्लिक प्रबोधन मालिकेचे महत्त्व व रूपरेखा या विषयाशी संबंधित सर्व मुद्द्यांचा अभ्यास केल्यास असे लक्षात येते की रिपब्लिकन पक्षाची भूमिका व्यापक, सर्वसमावेशक आहे. तसेच ती स्वातंत्र्य, समता व बंधुत्वावर आधारित आहे. राष्ट्रीय स्तरावरील व्यापक राजकारणासाठी रिपब्लिकन पक्षाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आम्ही रिपब्लिकन प्रबोधन मालिकेचे महत्त्व व रूपरेखा या विषयाची माहिती दिली, ती मनपूर्वक लक्षपूर्वक ऐकली व पाहिली, त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून डॉक्टर आंबेडकर संकल्पित रिपब्लिक या प्रबोधन मालिकेला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. jaybhim.